आमचे मित्र माननीय अशोकजी येडे यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या सहकार्याने आणि या ठिकाणी सर्व सामाजिक क्षेत्रातील असतील किंवा जे शेतकऱ्यांविषयी संवेदनशील आहेत ते शेतकरी पुत्र या ठिकाणी जमलेले आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणावर ज्याला म्हणतो खरं पाहायला गेलं तर सध्या मंत्र्यांचे दौरे चालू आहेत आणि त्यांनी जे पंचनाम्याचं नाटक सुरू केलेलं आहे, तसं पाहायला गेलं तर आता सध्या रानामध्ये माती सुद्धा शिल्लक नाहीये. प्रश्न आहे यांच्या नीतिमत्तेचा. दुसरी गोष्ट या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे सरकार जे आहे सरकार, मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ते जेव्हा एखादा शेतकरी त्यांना विचारतो की साहेब तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, आम्हाला मदत करणार आहात, पण नेमकी किती मदत करणार ती जाहीर करा, तेव्हा ते त्याला म्हणतात राजकारण करू नका. आणि त्याच वेळी पोलीस प्रशासनाचा माणूस त्याला दलाल ठरवून त्याला दूर घेऊन जातो. या परिस्थितीत सरकार वागतंय आपल्याशी. दुसरे उपमुख्यमंत्री बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी येतात, एकही गुंठा वंचित राहणार नाही म्हणतात, मात्र त्याच वेळी प्रसार माध्यमांसमोर पैशाचं सोंग आणता येत नाही असं म्हणतात. म्हणजे या अजितदादांना लाडकी बहीणसाठी भरपूर पैसा आहे तेव्हा सोंग आणता येतं, मध्यरात्री पहाटे पाच वाजता उठून शपथ घेता येते, अजून दुसऱ्या कुठल्या योजना असतील विमानतळासाठी निधी देता येतो, मात्र शेतकऱ्यांसाठी निधी देता येत नाही. तिसरी गोष्ट, जे महाजन आहेत गिरीश महाजन, ते बांधावर शेतकऱ्यांना म्हणतात मी काय पैसे घेऊन आलोय का? म्हणजे एकंदरीत ही राजकारण्यांची शेतकऱ्यांप्रती अतिशय असंवेदनशील गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर पाहिलं आपण तर दोन हजार बावीस मध्ये जी आर काढला होता की शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आहे तेव्हा ती हेक्टरी साडेआठ हजारावरून साडे तेरा हजारापर्यंत आणली होती हे कोरड कोरडवाहूसाठी, आणि बागायतदारांसाठी सतरा हजारावरनं सत्तावीस हजार. मात्र तेव्हाही हे सरकार होतं, आजही हे सरकार आहे. या सरकारनं तो निकष बदललाय. या सरकारनं पुन्हा साडेआठ हजार रुपये हेक्टरी आणि बागायतसाठी सतरा हजार ठेवलेला आहे. जर आपण हिशोब केला साडेआठ हजार रुपये हेक्टर, तर एका गुंठ्याला फक्त पंच्याऐंशी रुपये, म्हणजे ही शेतकऱ्यांची चेष्टा आहे. आणि तिसरा आणि सगळ्यात भयानक निर्णय ज्या या सरकार जे आहे ते सरकार पीक विमा कंपन्यांचं दलाल आहे. आणि आपण पाहतो पूर्वी जर सलग तीन आठवडे पाऊस नाही पडला, पिकं करपली, पिकं पाण्यामध्ये वाहून गेले, तर हे ट्रिगर जे होते त्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई मिळायची. मात्र दोन हजार चोवीस मध्ये या सरकारनं शेतकऱ्यांची संगनमत करून अगदी दलाली करून ते ट्रिगर बदललेत. आता शेतकऱ्यांना केवळ कापणीनंतर जे नुकसान भरपाई त्याचा विमा मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी उभे राहिलो आहोत. आज जरी आम आदमी पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मोर्चा करण्यात आलेला आहे, परंतु प्रत्येक संवेदनशील माणसानं, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि जर उद्या शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर तुम्ही काय खाता हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं जोपर्यंत ओला दुष्काळ जाहीर करत नाही सरकार, हेक्टरी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देत नाही आणि संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे शेतकरी पुत्र या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत. एवढंच बोलतो, थांबतो.
आमच्या मागण्या पूर्ण करा, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलाच पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलाच पाहिजे. आज या मोर्चामध्ये, रुमणं मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व आमचे सहकारी, या मोर्चामध्ये आवर्जून उपस्थित राहिलेले ग्रामीण भागातील आलेले शेतकरी, आमचे बाळासाहेब मोरे पाटील संस्थापक अध्यक्ष शिवशक्ती भीमशक्ती कृष्णाजी जगताप, त्याचबरोबर D G Tandale sir, Sawase sir, Rabbani Pathan, Ganeshji Gaikwad साहेब, व्यंकट व्यंकटी महाराष्ट्र विकास पक्ष, रफिक पठाण, ज्ञानेश्वर माऊली आणि या ठिकाणी सर्व उपस्थित आमच्या एकमेव महिला झाशीच्या राणी गायकवाडताई, सारिकाताई गायकवाड, याचबरोबर नितीनजी जायभाय, डॉक्टर गणेश ढवळे साहेब, या ठिकाणी सर्व उपस्थित आमचे मित्र आज या मोर्चामध्ये सहभागी झालात. खरं तर आम आदमी पार्टीचा हा मोर्चा आहे. या ठिकाणी संख्या जरूर आपल्याला थोडी माफक दिसते, परंतु जे मोर्चे निघतात या ठिकाणी सर्व आलेले माझे बंधू हे स्वखर्चाने आलेला आहे आणि या ठिकाणी आलेला एक एक मावळा हजारोंच्या बरोबरचा मावळा आहे. त्यामुळे या संख्येकडे बघू नका, यांच्या भावना सरकारने लक्षात घेतल्या पाहिजेत. शेतकरी आज एकदम घाईला आलेला आहे, त्याच्या तोंडात आलेला घास पावसाने दुष्काळा दुष्काळाने वाहून नेलेला आहे. सरकार ज्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे देत नाही, म्हणून आज या सरकारला चेतावणी म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं आम आदमी पक्षाने आज हा रुमणं मोर्चा आणलेला आहे, ताकी या रुमणं मोर्चाने त्यांचं डोकं तरी ठिकाणावर आलं पाहिजे. जर या रुमणं मोर्चाने सरकारनं जागा नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी असेल, सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, येणाऱ्या रस्त्या रस्त्यात चौकात चौकात या सरकारला अडवलं जाईल आणि जबाब विचारला जाईल. या सर्व महाराष्ट्र सरकार हे देशातलं सर्वात श्रीमंत सरकार आहे म्हणतात, मग पंजाब या सरकारमध्ये सुद्धा असंच बाळ आलं होतं, तेथील शेतकऱ्यांनी एकही रुपया मागणी केली नाही, परंतु त्या सरकारनं शेतकऱ्याच्या वेदना लक्षात घेऊन हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करण्याची घोषणा केली आणि हे सरकार साडेआठ हजारावर आपली बोलवणूक करायचा विचार करताय. हे कसलं भिकारचोट श्रीमंत राज्याचं भिकारचोट सरकार आहे.
या सरकारचं डोकं जागेवर आलं पाहिजे. या शेतकऱ्यांना योग्य तो मुआवजा भेटला पाहिजे, शंभर टक्के पीक विमा भेटला पाहिजे, शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे. ज्या शेतकऱ्याची सर संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ करून सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या फीस माफ केल्या पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्यांची शेतं वाहून गेलेत त्यांना त्या शेताचा मुआवजा भेटला पाहिजे आणि त्या शेतामध्ये झालेली वाळू, त्या वाळूचा सरकार मालक नसला पाहिजे, त्या शेतकऱ्याचा त्या शेतातल्या वाळूचा शेतकरी मालक पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना विकून त्याचा मुआवजा वसूल झाला पाहिजे. या अशा बऱ्याच मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आज सरकारला सरकारला निवेदन देतोय आणि जर सरकारनं मान्य नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये आज रुमणं आणले, नंतर नांगर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही आणि आज सरकारच्या डोक्यावर मिरवल्याशिवाय राहणार नाही. हेच एवढा निवेदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
बेजबाबदार राज्य सरकारचा, बेजबाबदार राज्य सरकारचा, बेजबाबदारचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?